शेतकरी बंधूंनो नमस्कार. नेचर केअरचा सेंद्रिय विचार भाग क्रमांक आठ यामध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण या मालिकेचा प्रारंभ केला. अनेक शेतकरी शास्त्रज्ञ आपल्यापर्यंत भेटीला आले, विविध विषयांची आपण चर्चा केली, काही प्रश्नोत्तरांचे तास सुद्धा यामध्ये आपण कंडक्ट केले. मी स्वतः Jaydev Jayant Barve, managing director, Nature Care Fertilizers, आपल्यापर्यंत घेऊन आलो ती नेचर केअरची उत्पादनं आणि सेंद्रिय शेती ही काळाची कशी गरज आहे, जमीन आपण कशी जिवंत ठेवायला पाहिजे, जमिनीचं महत्व या दृष्टीने आपण अनेक भागांमध्ये याची चर्चा केली. एकात्मिक खत व्यवस्थापन हा विषय जेव्हा समोर येतो तेव्हा त्याच्यामध्ये जमिनीची भौतिक, रासायनिक आणि जैविक सुपीकता हा सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो. आणि या तिन्ही सुपीकतांचा विचार करता रासायनिक खत, सेंद्रिय खत आणि जीवाणू खत यांचं प्रामुख्यानं आपल्याला मार्गदर्शन होणं गरजेचं होतं आणि अनेक शास्त्रज्ञांनी ते या माध्यमातून आपल्यापर्यंत येऊन केलेलं आहे. आज शेतकरी सुद्धा विविध प्रयोग करतायत. शेतकरी हा सुद्धा एक शास्त्रज्ञच आहे, कारण तो वेगळी वाट निश्चितपणे शोधायचा प्रयत्न करतो. आणि या सगळ्या गोष्टींना बळ देण्याकरता आम्ही आमच्या माध्यमातून जेवढं शक्य आहे तेवढ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवायचा आमचा प्रयत्न आहे. एकात्मिक खत व्यवस्थापनामधला सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो जीवाणू खत आणि नेचर केअरची जी जीवाणू खतं आहे त्यांची आपली आज ओळख व्हावी हा आजच्या कार्यक्रमाचा प्रामुख्याने भाग आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. नेचर केअरचा सेंद्रिय विचार भाग क्रमांक आठ. आजचा जो शेतकरी संवाद आहे नेचर केअरचा सेंद्रिय विचार भाग क्रमांक आठ, यामध्ये जैविक खतांचं शेतीमधील महत्व आणि नेचर केअरची उत्पादनं. आता एकात्मिक खत व्यवस्थापन हा जेव्हा विषय येतो तेव्हा रासायनिक खतांबद्दल आपल्याला पूर्णतः माहिती आहे. सेंद्रिय खतं त्याचे विविध ऑप्शन्स आपल्याला बाजारामध्ये काय आहेत किंवा सेंद्रिय खतं शेतकरी कशी निर्माण करू शकतो किंवा वापरू शकतो याबद्दलचं ज्ञान आपल्याला आहे. आणि त्यानंतरचा महत्वाचा भाग येतो तो म्हणजे जैविक खतं. आता जैविक खतं म्हणजे नक्की काय, तर ज्या जमिनीला आपण जिवंत जमीन म्हणतो ती कोणाला म्हणतो हे प्रथमतः समजून घेऊया. शास्त्रज्ञांच्या मते किंबहुना आम्ही जे सेंद्रिय शेतकरी आहोत आमच्या मते ज्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात जीवाणू आहेत ती जमीन म्हणजे सजीव जमीन, ती जमीन श्रीमंत जमीन म्हणजेच जिवंत जमीन. जैविक खत म्हणजे उपयुक्त अशा जिवंत किंवा सुप्त जीवाणूंची स्वतंत्र वाढ करून ती वाहकाद्वारे संवर्धन करणं आणि जमिनीमध्ये पुन्हा पोहोचवणं. प्रत्येक जमिनीमध्ये त्याचा मायक्रोफ्लोरा फौना म्हणजे जिवंत जमिनीमध्ये त्या त्या भागातले जीवाणू हे संवर्धन केलेले असतात, जीवाणू हे तिथे कार्यरत असतात.
अति जेव्हा रासायनिक खतांचा भडीमार झाला तेव्हा या जीवाणूंची सृष्टी नष्ट होऊ लागली आणि मग शास्त्रज्ञांच्या पुढे असे प्रश्न पडले की जीवाणू जर जमिनीत नसतील, जमीन जिवंत नसेल तर येणारं पीक चांगलं कसं येणार? आणि म्हणून जैविक खताची निर्मिती करूया आणि ही जैविक खतं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवूया. हा सगळा विचार साधारण एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये सुरू झाला. प्रत्येक जमिनीमध्ये नत्र स्थिर करणारे जीवाणू आहेत, फॉस्फरस सोल्युबलायझर्स आहेत, पोटॅश मोबिलायझर्स आहेत. तर हे जीवाणू आयसोलेट करणं म्हणजेच जैविक खत निर्मितीमध्ये या सुप्त जीवाणूंची स्वतंत्र वाढ करणं लॅबोरेटरीमध्ये आणि त्याचा जो वाहक आहे मग त्याच्यामध्ये लिग्नाइटची पावडर येऊ शकते, कोणी कॅरियर्स म्हणून त्याच्यामध्ये टाल्क पावडर वापरू शकतात, त्याच्यावरती या जीवाणूंचं संवर्धन करून ती जमिनीत पुन्हा देणं याला जैविक खत आपण असं म्हणतो. जैविक खतं नैसर्गिकरित्या आढळणाऱ्या जीव जीवाणूंपासून तयार केली जातात. तुमच्या जमिनीमध्ये, तुमच्या सॉइल स्ट्रक्चरमध्ये जिथं चांगले स्ट्रेन्स असतात, चांगल्या प्रजाती जीवाणूंच्या असतात, त्या वेगळ्या करणं, त्या वाढवणं आणि त्या पुन्हा जमिनीला देणं म्हणजे जैविक खत वेगळ्या माध्यमातून जमिनीला देणं. परिपूर्ण पीक पोषणामध्ये सेंद्रिय व रासायनिक खताबरोबरच म्हणजे ज्याच्यात आपण म्हणतो की एकात्मिक खत व्यवस्थापन, जैविक खतं, यामध्ये खतांचा तितकाच महत्वाचा वाटा असतो आणि म्हणून जैविक खतं ही महत्वाची आहेत. जमिनीसाठी जे जीवाणू आवश्यक आहेत त्यांची संख्या वाढवायची, त्या संख्या वाढवून त्याचं कार्य जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने घडवून आणायचं आणि मग ती जमीन जिवंत होईल. दिलेली रासायनिक खतं, सेंद्रिय खतं याचा भरपूर प्रमाणात उपलब्धता त्याची निर्माण करून पीक पोषणामध्ये त्याचा महत्वाचा भाग आहे आणि म्हणून जीवाणू खतांचा रोल इथं अत्यंत महत्वाचा आहे. जैविक खतांचे प्रकार आपण बघूया. नत्र स्थिर करणारी जैविक खतं, स्फुरद विरघळवून पिकाला देणारी जैविक खतं, पालाश उपलब्ध करून देणारी जैविक खतं, सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीतनं पिकाला देणारी जैविक खतं आणि सेंद्रिय पदार्थ जे तुम्ही जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात देता. आपण ऑर्गॅनिक मॅटर हा सगळ्यांना परवलीचा शब्द आहे, सेंद्रिय पदार्थ, तर त्याचं विघटन करून त्याचं खतात रूपांतर करणारी जैविक खतं. आता नत्र स्थिर करणारी जैविक खतं कोणती आहेत ती आपण समजून घेऊ. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रायझोबियम, ऑझोटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर आणि ॲझोस्पायरिलम. आता आपल्याला ही जे समोर दाखवली ती नायट्रोजनची नायट्रोजनची सायकल दाखवलेली आहे. हवेमध्ये नायट्रोजन आहे शहात्तर टक्के सगळ्यांना माहिती आहे. आता रायझोबियम हा जो जीवाणू आहे हा पिकांच्या मुळाच्या गाठीवरती वाढतो. ती पिकं असतात द्विदल. द्विदल वनस्पती ज्या ज्या असतात, म्हणजे उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर हरभरा असेल, तूर असेल, चवळी असेल, उडीद असेल, मूग असेल, ही द्विदल धान्य जी आहेत त्याच्या मुळांच्या ज्या गाठी असतात त्याच्यामध्ये रायझोबियम हा नत्र स्थिर करणारा जीवाणू वाढतो आणि तो जमिनीमध्ये नत्र स्थिरीकरणाचं काम करतो. ॲझोटोबॅक्टर आपण देतो जमिनीमध्ये, ॲसिटोबॅक्टर देतो, ॲझोस्पायरिलम देतो. हे जे जीवाणू आहेत हे जीवाणू सुद्धा नत्र स्थिरीकरणाचं काम करतात.
आता याच्यामध्ये कसं आहे, रायझोबियम हा सहजीवी आहे. सहजीवी म्हणजे त्या वनस्पतीबरोबरच तो वाढतो आणि नत्र स्थिर करतो. आणि हे खालील जे तीन जीवाणू मी तुम्हाला सांगतोय, अझोटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर, ॲझोस्पायरिलम, हे असहजीवी आहेत. म्हणजे त्याला आपण काय म्हणूया की सिम्बायोटिक रिलेशनशिप मध्ये रायझोबियम काम करतो आणि हे असहजीवी नॉन सिम्बायोटिक अशा पद्धतीने हे लोक काम करतात. ही सर्व जीवाणू मंडळी ही जी जमिनीत काम करतात ती नत्र स्थिरीकरणाचं काम करतात. इथे नायट्रोजन सायकलमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे की हवेतनं नत्र घेणं आणि तो पिकाला मिळवून देणं या प्रामुख्यानं या कामामध्ये या जीवाणूंचा रोल महत्वाचा आहे. नायट्रोजन फिक्सेशन हे जीवाणूंमार्फत जमिनीमध्ये होतं. आपण युरिया हा नत्र देणारा एक घटक जो आहे तो देत जरी असलो तरी पुन्हा तो पिकाला मिळवून देण्यामध्ये या जीवाणूंचं काम अत्यंत महत्वाचं आहे, हे कृपया आपण लक्षात घ्यायची गरज आहे. रायझोबियम हा जीवाणू पिकांच्या मुळाच्या गाठीवर तयार होतो आणि हवेतला नत्र शोषून तो अमोनियाच्या रूपामध्ये पिकांना पुरवतो. एक हेक्टरी साधारण दोनशे ते तीनशे किलो पर्यंत नत्र स्थिर करण्याची या रायझोबियमची क्षमता आहे. आणि आपण युरिया जेव्हा शंभर किलो देतो त्यातनं फक्त सेहेचाळीस टक्के नत्र आपल्याला मिळत असतो. पण रायझोबियम हा जो द्विदल धान्याच्या ज्या मुळांच्या गाठीवरती निर्माण होतो तो साधारण दोनशे ते तीनशे किलो हेक्टर प्रति हेक्टर एवढा नत्र हा जमिनीमध्ये स्थिर करत असतो. त्यामुळे याचं महत्व तितकंच महत्वाचं आहे, हे सगळ्यांनी प्रामुख्याने लक्षात घेऊया. जीवाणूंची सृष्टी, जैवसृष्टी जेवढी आपण जमिनीत वाढवू तेवढं नत्र, स्फुरद, पालाश हे पिकाला उपलब्ध होतं. ॲझोटोबॅक्टर हा जीवाणू हा स्वतः जमिनीमध्ये असहजीवी पद्धतीने नत्र स्थिरीकरण करतो. हा साधारण हेक्टरी पंधरा ते वीस किलो एवढा मोठ्या प्रमाणात नत्र देत असतो आणि त्यामुळे हा जो जीवाणू आहे हा असहजीवी पद्धतीने काम करत असल्यामुळं याच्या गाठी पिकांवरती होत नसतात. रायझोबियमच्या गाठी होतात, याच्या गाठी होत नाहीत. हा या दोन्हीतला प्रामुख्यानं फरक आहे. रायझोबियम दोनशे ते तीनशे किलो नत्र हेक्टरी स्थिर करतो, हा पंधरा ते वीस किलो नत्र हा कमीत कमी हेक्टरी स्थिर करतो. ॲसिटोबॅक्टर हा जो जीवाणू आहे तो अंतर्प्रवाही आपण म्हणू शकतो, त्याला एंडोफायटिक बॅक्टेरिया असं म्हणतात. तर हा जो काय करतो मुख्य काम, तर वनस्पतीच्या पानातून, वनस्पतीच्या मुळातून, खोडातून वनस्पतीमध्ये प्रवेश करतो आणि तिथं नत्र स्थिरीकरणाचं काम करतो. प्रामुख्यानं ऊसामध्ये ॲसिटोबॅक्टर हा जीवाणू वापरायला सांगितला जातो, कारण तो एंडोफायटिक बॅक्टेरिया आहे आणि तो नत्राचं स्थिरीकरण फार मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतो. शर्करायुक्त पिकं जशी असतात, प्रामुख्यानं जसं मी ऊस सांगितलं, रताळी असतील, बटाटा असेल, यामध्ये याचा प्रामुख्यानं वापर केला जातो आणि हा ॲसिटोबॅक्टर हा जीवाणू ऊस शेतीच्या दृष्टीने महत्वाचा आहे. ॲझोस्पायरिलम हा जो जीवाणू आहे हा मुळांच्या सभोवती मातीत राहून नत्र स्थिर करतो. प्रति हेक्टरी वीस किलो ते चाळीस किलो या प्रमाणात तो नत्र स्थिर करतो. ऊसासारख्या पिकामध्ये आपण ॲसिटोबॅक्टर वापरतो. ॲझोस्पिरिलम हा गहू, तांदूळ यासारख्या पिकामध्ये वापरण्यासाठी प्रामुख्यानं दिला जातो.
दुसरा जो प्रकार आपण बघितला तो स्फुरद विरघळवणारे जैविक खतं, त्याला आपण पीएसबी असं म्हणतो. स्फुरद विरघळवणारे जे जीवाणू त्याच्यामध्ये सुडोमोनास, बॅसिलस, मायक्रोकोकस, फ्युझारियम याच्या वेगवेगळ्या स्ट्रेन्स काम करतात. जमिनीमध्ये आपल्याला माहिती आहे आपण single super phosphate, triple phosphate, त्यानंतर डायअमोनियम फॉस्फेट या स्वरूपात किंवा रॉक फॉस्फेट ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये आपण जमिनीमध्ये देत असतो. सगळ्यांना ही निश्चित गोष्ट माहिती आहे की साधारण तीस ते चाळीस टक्के फॉस्फेट हा पिकाला मिळतो, उरलेला जमिनीमध्ये त्याच अवस्थेत स्थिर होऊन राहतो. आणि मग तो स्थिर फॉस्फेट जो आहे तो पिकाला पुन्हा मिळवून देण्याचं काम करणारी यंत्रणा म्हणजे हे स्फुरद विरघळवणारे जीवाणू. याचा उपयोग असा होतो की हे जेव्हा जीवाणू तुम्ही जमिनीमध्ये देता तेव्हा जमिनीमध्ये उपलब्ध असलेला स्फुरद हा ते विरघळवतात. जमिनीमध्ये असलेला ऑर्गॅनिक मॅटर आणि ही जीवाणू यानं याच्या याच्या क्रियेतून एक ऑर्गॅनिक ऍसिड तयार होतं आणि या ऑर्गॅनिक ऍसिडमध्ये इन्सोल्युबल फॉर्म मधला जो फॉस्फेट आहे, जो न विरघळलेला फॉस्फेट आहे, तो विरघळवण्याचं काम हे जीवाणू मंडळी करतात त्या ऑर्गॅनिक ऍसिड्स मधनं, आणि मग तो फ्री फॉर्म मध्ये होऊन पिकाला मिळतो. ही त्याची साधारण कार्याची पद्धत आहे. स्फुरदयुक्त रासायनिक खतांची बचत आपण याच्यामध्ये करू शकतो, कारण अवेलेबिलिटी ऑफ फॉस्फेट, उपलब्धता फॉस्फेटची वाढल्यामुळे तुम्ही प्रमाण कमी करू शकता. हाच कायदा तुम्हाला नत्रच्या बाबतीमध्ये सुद्धा वापरता येतो. नत्र स्थिर करणारे जीवाणू सुद्धा मोठ्या प्रमाणात नत्र स्थिर करत असतात, त्यामुळे युरियाचं प्रमाण, नत्राचं प्रमाण जमिनीमध्ये कमी होऊ शकतं. याच पद्धतीनं स्फुरद पंधरा ते वीस टक्के मिळत असल्यामुळे स्फुरदाचं प्रमाण आपण जे वापरतो तेही आपण पंधरा ते वीस टक्क्यांनी त्याची बचत करू शकता. पालाश उपलब्ध करणारे जीवाणू, हे जीवाणू बॅसिलस या स्पेसिस मधून येतात. पालाश तुम्हाला परत माहिती आहे, आपण म्युरेट ऑफ पोटॅश किंवा सल्फेट ऑफ पोटॅशच्या फॉर्ममध्ये जमिनीमध्ये देत असतो. त्यातले पण तीस चाळीस टक्केच पिकाला मिळतं, उरलेलं स्थिर झालेलं असतं. याही पद्धतीमध्ये ऑर्गॅनिक ऍसिड्स ही जीवाणू तयार करतात. त्या ऑर्गॅनिक ऍसिड्समध्ये पालाश विरघळवण्याचं काम करतात आणि मग ते पालाश पिकाला उपलब्ध होतं. याच कार्यप्रणालीने जमिनीतला पालाश हा पुन्हा पिकाला मिळवून देण्याच्या कामी हे जीवाणू काम करतात. काही पुढचा जो भाग आहे तो सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जीवाणू, त्याच्यामध्ये लोह असेल, गंधक असेल, हे पिकाला उपलब्ध करून देणारे जीवाणूंची पण आज उपलब्धता बाजारामध्ये आहे. आमचा पृथ्वीरिच नावाचा एक जो प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये ही उत्पादन आपल्याला बघायला मिळतील. सेंद्रिय पदार्थांचं विघटन करणारी जैविक खतं, हा पाचवा मुद्दा आपण चर्चा केला. जमिनीमध्ये आपण काय करतो तर फार्म रेसिड्यूज, जी जी पिकं आपण जमिनीमध्ये घेतो त्याचे अवशेष आपण जमिनीमध्येच ठेवा म्हणून सगळ्या शेतकरी बंधूंना आवाहन करतो. ऊसाचं पाचट ठेवण्याची पद्धत आता सगळीकडे साधारण सुरू झालेली तुम्हाला दिसते आणि मग या पाचटाचं कंपोस्टिंग करण्याच्या कामी हे जीवाणू खतं काम करतात. आपण मल्चिंग करतो, आपण डाळिंबामध्ये, द्राक्षामध्ये वेगवेगळ्या गवतांचं, पाल्याचं मल्चिंग करतो, पानांचं मल्चिंग करतो. याचं विघटन करणारी मंडळी म्हणजे ही जैविक खतं, ज्याला आपण कंपोस्टिंगचे बॅक्टेरिया असे म्हणतो, याला आपण सेल्युलोज डिग्रेडर्स असं म्हणतो.
गाईच्या शेणामध्ये हे प्रचंड प्रमाणात जीवाणू उपलब्ध आहेत आणि म्हणून जर तुम्ही याची स्लरीच्या माध्यमातून किंवा जीवामृताच्या माध्यमातून हे जीवाणू जर जमिनीत पुन्हा पोहोचवलेत तर दिलेले सेंद्रिय पदार्थ त्याचं विघटन करणं ही अत्यंत सोपी प्रणाली याच्या माध्यमातून आपण करू शकता. जीवाणूंचं जमिनीतलं कार्य म्हणजे काय, तर जीवाणू पिकांना लागणारी अन्नद्रव्य नत्राच्या रूपात असतील तर ती हवेत न घेतात, स्फुरद किंवा पालाशच्या रूपात नसेल तर ती जमिनीत स्थिर असलेली पिकाला उपलब्ध करून देतात आणि या कामी जीवाणूंचा रोल अतिशय महत्वाचा आहे. कोणत्याही सेंद्रिय पदार्थाचं जेव्हा विघटन होतं तेव्हा त्याचं ह्युमसमध्ये रूपांतर होतं, ह्युमिक ऍसिडमध्ये रूपांतर होतं, अनेक एन्झाईम्स तयार होतात, अमिनो ऍसिड्स तयार होतात या सगळ्या क्रियेतून आणि त्यामुळे जमिनीत दिलेले सेंद्रिय पदार्थ कुजवण्याच्या कामी जे जीवाणू काम करतात ते सुद्धा फार महत्वाचं काम करत असतात. त्यामुळे नत्र, स्फुरद, पालाश, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि कंपोस्टिंगचे जीवाणू यांचा रोल आपल्या शेतीमध्ये अतिशय महत्वाचा आहे आणि या जीवाणूंचं संवर्धन करणं, ती पुन्हा पुन्हा जमिनीत देणं या दृष्टीने आपण जर त्याच्याकडे पाहिलं तर जमीन जिवंत करणं, श्रीमंत करणं याकडे आपण निश्चितपणे जाऊ शकतो. जीवाणूंच्या जीवाणूंच्या वाढीसाठी काय करावं शेतकरी बंधूंनी, तर जमिनीमध्ये उपलब्ध असलेल्या सेंद्रिय कर्ब पातळीवर जीवाणूंचं जीवन अवलंबून आहे. जीवाणू कशावर वाढतात तर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती आहे या गोष्टीवरती जीवाणू वाढतात. जीवाणूंना दोनच गोष्टी लागतात, नत्र आणि सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्ब हा आपल्या जमिनीचा किमान एक टक्का पाहिजे. आपण आज उष्णकटिबंधीय प्रदेशात असतो. साधारण आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर चाळीस डिग्री ते बेचाळीस डिग्री पर्यंत आपल्याकडे तापमान जात असतं. आपण जमीन नांगरतो, जमीन आपण त्याची मशागत करतो आणि या प्रचंड उष्णतेच्या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिल मे मध्ये जमिनीतल्या सेंद्रिय कर्बाचं मोठ्या प्रमाणात ज्वलन होतं. आज सेंद्रिय कर्बाची पातळी जर आपण सहज विचार केला तर पॉईंट पाच पेक्षा खाली आलेली आहे आणि मग ती पॉईंट एक पॉईंट पाचची आपल्याला साधारण एक टक्क्यापर्यंत घेऊन जायचं हे आपल्या पुढचं उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि म्हणून जास्तीत जास्त सेंद्रिय पदार्थ, कुजणारे सेंद्रिय पदार्थ जमिनीला द्या, सेंद्रिय पदार्थ तुम्ही द्या, जेणेकरून सेंद्रिय कर्ब वाढेल आणि सेंद्रिय कर्ब हे जीवाणूंना जमिनीमध्ये संवर्धन करण्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. सातत्याने जमिनीमध्ये सेंद्रिय खतं, हिरवळीची खतं वापरा, मातीची जडणघडण चांगली ठेवा, जमिनीची भौतिक सुपीकता वाढवा, पीक अवशेषाचा वापर करा, ज्याला आपण आच्छादनासाठी आपण म्हणतो, याच्यावरती आपण एक मागे कार्यक्रम पण घेतला होता की जैव आच्छादन आपण पिकावरती जर दिलं तर जीवाणूंचं संवर्धन होतं. कमीत कमी नांगरट करून जमिनीची धूप कमी करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. नांगरट जास्त केली तर पुन्हा सेंद्रिय कर्बाचं ज्वलन होतं, जमिनीची धूप होते, याकडे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पिकाचा फेरपालट, जसं आपण म्हणतो की सातत्यानं एकच पीक घेऊ नका, त्याच्यावरती द्विदल वनस्पती तुम्ही घ्या. म्हणजे मगाशी आपण बोलल्याप्रमाणे की ज्याच्यामधनं रायझोबियम सारखा जीवाणू जमिनीमध्ये नत्र स्थिर करतो आणि या द्विदल वनस्पतींचा जो पालापाचोळा आहे तो सेंद्रिय खत म्हणून जमिनीला मिळतो.
अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे माती पाणी परीक्षण आपण नेहमी आवश्यक आहे, वर्षातून किमान एकदा करावं, जेणेकरून आपल्या जमिनीचं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण काय आहे, जमिनीची सुपीकता कशी आहे, रासायनिक सुपीकता कशी आहे, जैविक सुपीकता कशी आहे, भौतिक सुपीकता कशी आहे, हे पण आपण मृदशास्त्रज्ञांकडून जाणून घेण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्याप्रमाणे आपण आपल्या न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये खताच्या उपलब्धतेनुसार आपण त्याचं प्लॅनिंग करू शकतो. मशागत लागवड या दोन्ही पद्धतीमध्ये गरजेप्रमाणे बदल करावेत. कमीत कमी जमीन हलवणं, आच्छादन करणं, जमीन वापशावरती ठेवणं आणि जास्तीत जास्त सेंद्रिय पदार्थ ठेवणं, जेणेकरून जीवाणूंचं संवर्धन होऊन आपली जमीन श्रीमंत होईल, जिवंत राहील, या दृष्टीने शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावे. आमचा जो सुपर एन नावाचा जो प्रॉडक्ट आहे, आता आमच्या मुख्य प्रॉडक्ट्सकडे आपण येऊया. सुपर एन जो आमचा प्रॉडक्ट आहे याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर, ॲसिटोबॅक्टर, ॲझोस्पायरिलम या सर्व जीवाणूंचं आम्ही एकत्रीकरण केलेलं आहे. पाच इंटू दहाचा पंधरावा घात एवढ्या प्रमाणामध्ये या जीवाणूंची संख्या या आमच्या उत्पादनामध्ये आहे. साधारण हे उत्पादन दोन किलो प्रति एकर या पद्धतीने आपण वापरू शकता. सेंद्रिय खतामध्ये, शेणखतामध्ये, जीवाणू हे स्लरीमधनं किंवा जीवामृतामधून आपण हे देऊ शकता. हे जर पाण्यामध्ये जर आपण विरघळवले तर फिल्टर करून घेऊन पंपाद्वारे त्याची आळवणी सुद्धा करू शकता. बीज प्रक्रियेसाठी दहा ग्रॅम प्रति किलो हा सुपर एन आपण वापरू शकता. बीज प्रक्रियेमध्ये नायट्रोजन स्थिर करणाऱ्या जीवाणूंचा रोल अतिशय महत्वाचा आहे. जर्मिनेशनच्या दृष्टीनं, पीक उगवण्याच्या दृष्टीनं, पीक इमिजिएट काम करण्याच्या, त्याची मुळी वाढण्याच्या दृष्टीनं हा सुपर एन हा आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. सुपर पी म्हणजे आमचा हा स्फुरद विरघळणारा जीवाणू सुपर पी, याच्यामध्ये बॅसिलस मेगाथेरियम फॉस्फोटिकम हा स्फुरद विरघळणारा जीवाणू याच्यामध्ये दिलेला आहे. पुन्हा यातली जी संख्या आहे ती प्रति ग्रॅम पाच इंटू दहाचा पंधरावा घात इतकी प्रचंड आहे. यामुळे जमिनीत स्थिर असलेला सुपर पी आमचा तिथे जाऊन काम करतो आणि जमिनीत स्थिर असलेला स्फुरद विरघळण्याचं काम करतो. दोन किलो प्रति एकर सेंद्रिय खतामध्ये वापरायची पद्धत तीच आहे, शेणखत किंवा जीवामृत किंवा सेंद्रिय खतांमधनं द्यावा आणि बीज प्रक्रियेसाठी दहा ग्रॅम प्रति किलो हा वापरावा. सुपर एन, सुपर पी आणि सुपर के दहा ग्रॅम प्रति किलो जर बियाण्याला चोळून दिलं तर सुरुवातीच्या काळामध्ये जर्मिनेशनचे प्रश्न संपतील. एन पी के उपलब्ध होण्याची क्षमता या जीवाणूंमुळे तिथे मिळेल आणि पीक चांगल्या पद्धतीने उगवून येईल, हे शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावं. सुपर के, सुपर के मध्ये पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत. यातील जीवाणूंची संख्या प्रति ग्रॅम पाच इंटू दहाचा पंधरावा घात एवढीच आहे. त्याचप्रमाणे हे मोठ्या प्रमाणात जमिनीमध्ये जाऊन काम करतात. याच्या वापरामुळे सेंद्रिय आम्ल तयार होऊन मातीशी संयोग पावलेले पालाशचे कण विरघळतात. स्फुरदमध्ये पण तीच क्रिया आहे. स्फुरदचे जीवाणू जमिनीत जातात, सेंद्रिय आम्ल तयार करतात, त्यामध्ये जमिनीतला स्फुरद विरघळतो आणि तो पिकाला मिळतो. पालाशमध्ये पण तीच क्रिया याच पद्धतीने काम करते. दोन किलो प्रति एकर सेंद्रिय खतामधून त्याच पद्धतीने आपण हे खत वापरलं तर जमिनीमध्ये पालाश विरघळवणारे जीवाणू मोठ्या प्रमाणात तुम्ही निर्माण करता आणि पालाशची मात्रा तुम्ही याच्यातून भरून काढू शकता. बीज प्रक्रियेसाठी पुन्हा दहा ग्रॅम प्रति किलो बियासाठी या पद्धतीने आपण हे वापरावे.
तर नेचर केअरची super N, super P, super K हे तीन नत्र स्फुरद पुल पालाश स्थिर करणारे जीवाणू हे आपण वापरून पहा, याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होईल. हा टाल्क बेस्ड पावडर आहे, म्हणजे हे सगळे जे जीवाणू आहेत हे टाल्कवरती आम्ही लोड करून आपल्याला देतो आहे. याची एफिकसी टिकून राहते, त्याची कार्यक्षमता टिकून राहते. साधारण दोन वर्षापर्यंत हे उत्पादन स्थिर त्याच पद्धतीत राहते. दोन वर्षापर्यंत हे उत्पादन तुम्ही वापरू शकता, त्याचा तुम्हाला निश्चितपणे चांगला परिणाम मिळेल. जैविक खतं वापरण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्याच्या पद्धतींबद्दल थोडंसं आपण बोलूया. पहिलं सांगितल्याप्रमाणे बीज प्रक्रिया, दुसरं सांगितल्याप्रमाणे दहा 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 तिन्ही एन पी के आपण एकत्र जर केली, त्याचं द्रावण केलं तर त्याच्यामध्ये रोपांची मुळं बुडवून आपण लावू शकता. बेणे प्रक्रिया दहा ग्रॅम प्रति किलो बियासाठी आपण वापरू शकता. मातीमध्ये, शेणखतामध्ये, गांडूळ खतामध्ये, जीवामृतामध्ये, स्लरीमध्ये ही सगळी जीवाणू खतं आपण मिक्स करून दोन चार दिवस ठेवून ही परत तुम्ही जमिनीला देऊ शकता. पिकाच्या मुळाभोवती त्याचं ड्रेंचिंग करू शकता किंवा ठिबक सिंचनाद्वारे सुद्धा ही जमिनीमध्ये तुम्ही देऊ शकता. पण जैविक खत दिलं आणि केवळ रासायनिक खत दिलं, सोबतीला सेंद्रिय खत किंवा शेणखत किंवा जीवामृत दिलं नाही तर याची कार्यक्षमता त्या प्रमाणात मिळत नाही, हे कृपया आपण लक्षात घ्यावं. जैविक खत वापराचे फायदे. जैविक खत वापरण्यामुळे रासायनिक खतांची कार्यक्षमता प्रचंड प्रमाणात वाढते आणि रासायनिक खतांमध्ये आपण बचत करू शकता. बियाणांची उगवण शक्ती वाढते, पिकांची वाढ जोमदार होते, जमिनीचा पोत सुधारतो आणि पिकास त्याचा अतिशय चांगला फायदा होतो. बुरशीजन्य रोगांचे नियंत्रण होते, तसेच पिकांची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. जैविक खतं सूक्ष्म अन्नद्रव्याबरोबरच संप्रेरक आणि व्हिटॅमिन बी झाडांना मिळवून देतात. जैविक खतं ही पर्यावरणपूरक आहेत, त्यामुळे पर्यावरणाला कोणतीही त्याची हानी होत नाही, हे शेतकरी बंधूंनी कृपया लक्षात घ्यावं. या सगळ्या मुद्द्यांविषयी मी आधीच बोललेलो असल्यामुळं जास्त त्याच्यावरती मी थोडंसं बोलत नाही. या सगळ्या गोष्टी आपण मगाशी चर्चेमध्ये आपण घेतलेल्या आहेत. जैविक खते वापरताना घ्यायची काळजी. जैविक खतं वापरताना जमिनीत पुरेसा ओलावा पाहिजे आणि सेंद्रिय पदार्थ पाहिजेत, सेंद्रिय कर्बाची मात्रा चांगली पाहिजे. जमिनीत देत असताना आपण जेव्हा जी खतं वापरतो तेव्हा ती दुपारच्या वेळी वापरू नका, उष्णतेत वापरू नका, एक तर सकाळी वापरा किंवा साधारण संध्याकाळी वापरा आणि थेट सूर्यप्रकाशामध्ये हा जे काही उत्पादन तुम्ही घेतलं असेल ते ठेवू नका. कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक, रासायनिक खतं यासोबत जैविक खतं मिसळून जमिनीस देऊ नका. जैविक खत दिल्यानंतर किमान पहिले चार दिवस किंवा किमान नंतरचे चार दिवस रासायनिक खतं किंवा कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक जमिनीत ड्रेंचिंगच्या माध्यमातून देऊ नका. जीवाणू खतं बियाण्यास लावल्यानंतर ते थोडा वेळ ते सावलीत ठेवा, किंबहुना आज बियाण्याला जर आपण जैविक खतं चोळली तर ती रात्रभर सावलीत ठेवा, उद्या सकाळी पेरा, त्याचे परिणाम तुम्हाला खूप चांगले मिळतील. जैविक खतं ही शिफारस केलेल्या पिकांसाठीच तुम्ही वापरायची आहेत. म्हणजे समजा ॲसिटोबॅक्टर हा ऊसासाठी असेल, ॲझोस्पायरलम हा गव्हासाठी, भातासाठी दिला असेल, जे जैविक खत ज्या पिकासाठी दिले त्याच पद्धतीने वापरा तर त्याची कार्यक्षमता आणि त्याचे उपयोग तुम्हाला नजरेस पडतील. चुकीचा जीवाणू जर वेगळ्या पद्धतीने जर आपण वापरला तरी त्यात गल्लत होऊ शकते, हे कृपया शेतकरी बंधूंनी लक्षात घ्यावं.
पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद. आजचा आपण भाग इथंच थांबवतोय. आज आपण नेचर केअरच्या जैविक उत्पादनांची माहिती घेतली आणि त्याच्या अनुषंगाने आपण हा विषय पुढे नेतो आहोत. या भागामध्ये आपल्याला एवढंच महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जमिनीतला सेंद्रिय कर्ब टिकवून ठेवा, सेंद्रिय पदार्थ जमिनीला द्या, जीवामृत द्या आणि जास्तीत जास्त जीवाणूंचं संवर्धन करा, जेणेकरून जमिनीची भौतिक, रासायनिक सुपीकता आणि जैविक सुपीकता टिकून राहील. तोपर्यंत धन्यवाद. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर नेचर केअरच्या कस्टमर केअर नंबरवरती आपण यावं, आपले प्रश्न विचारावेत, त्याची उत्तरं आम्ही देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू, आपल्या शंका समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. Thank you.